नमस्कार, मी आकांक्षा आणि तुमचं स्वागत करते Infowariच्या या व्हिडिओत. व्हिडिओ सुरू होण्याच्या आधी एक वॉर्निंग देते. या व्हिडिओमध्ये अनेक आकडे आहेत, फॅक्ट्स आहेत आणि काही फॉर्म्युले देखील आहेत. रोज राजकारणाचे आकडे, संख्याबळ, जागा वाटपाचे फॉर्म्युले अशा गोष्टींची तुम्हाला सवय असल्याने तुम्हाला हे थोडं किचकट सुद्धा वाटेल. पण या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला तुमच्या पुढे जे सत्य आणायचं आहे ते मात्र तुमच्या, आमच्या आणि आपल्या महाराष्ट्राच्या एकूणच आर्थिक परिस्थितीवर मोठं प्रश्नचिन्ह देखील निर्माण करू शकतं. जेव्हा आपण म्हणजे आपला महाराष्ट्र केंद्र सरकारला शंभर रुपये टॅक्सच्या माध्यमातून देतो, त्यातील फक्त आठ रुपयेच आपल्या राज्याला केंद्राकडून परत दिले जातात. पण त्याचवेळी बिहार जेव्हा शंभर रुपये टॅक्स म्हणून पाठवतं तेव्हा बिहारला त्या बदल्यात केंद्राकडून सातशे सहा रुपयांचा निधी मिळतो. तर जेव्हा उत्तर प्रदेश शंभर रुपये टॅक्स म्हणून पाठवतो तेव्हा युपीला दोनशे त्र्याहत्तर रुपये परत मिळतात. महत्वाचं म्हणजे टॅक्स कलेक्शन करून केंद्राला पाठवणं आणि त्या बदल्यात केंद्राकडून येणारा पैसा याची क्रमवारी काढल्यास महाराष्ट्राचा संपूर्ण देशात शेवटचा क्रमांक येतो. त्यामुळे युपी बिहारांना मारून जे खळखटाकचं राजकारण केलं जातं त्याच्यापेक्षा हा विषय लोकप्रिय नसला तरी त्यापेक्षा हा विषय गंभीर मात्र आहे एवढं नक्की. त्यामुळे किमान हा विषय नक्की काय आहे हे समजून तरी घ्या आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सध्या हा विषय चर्चेत येण्यामागचं कारण म्हणजे कर्नाटक काँग्रेसतर्फे दिल्लीत निदर्शनं केली जात आहेत. निधी वाटपात केंद्र सरकार भेदभाव करत असून साऊथची राज्य आणि जी राज्य इतर राज्यांपेक्षा डेव्हलप आहेत यांना सरकार अन्यायाची वागणूक देत असल्याचा कर्नाटकाचा आरोप आहे. यासारखाच आरोप तेलंगणा, केरळ, तमिळनाडू या दक्षिणेतल्या राज्यांनी देखील केलाय आणि आकडेवारी देखील या साऊथच्या राज्यांच्या म्हणण्यामध्ये दम असल्याचं सांगते. त्यामुळे केंद्राकडून असं निधीचं असमान वाटप का केलं जातं? यासाठी आपल्याला थोडं केंद्र पैसे कसं वाटतं हे एकदा समजून घ्यावं लागेल. तर देशातील प्रत्येक राज्याचं उत्पन्न हे काही सेम नाहीये. महाराष्ट्र, गुजरात, तमिळनाडू अशी राज्य तुलनेने श्रीमंत आहेत, तर बिहार, युपी, आसाम ही राज्य तुलनेने गरीब आहेत. अशा वेळी केंद्र सरकारची जबाबदारी असते की सर्व राज्यांचा विकास झाला पाहिजे, राज्यांमधील ही असमानता कमी झाली पाहिजे. त्यासाठी मग केंद्र सरकार अनेकदा ज्या राज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांना जादा निधी देतं, तर जी राज्य विकसित आहेत, कर देखील जास्त भरतात त्यांना मात्र कमी निधी देतं. मात्र हे निधी वाटप केंद्र सरकार त्यांच्या मनाने करत नाही. या निधी वाटपासाठी आपल्या संविधानात एक तरतूद करण्यात आली आहे. या तरतुदीनुसार राष्ट्रपती दर पाच वर्षांनी एक वित्त आयोग नेमतात. मग हा वित्त आयोग राज्यांमध्ये निधी वाटप कसं केलं जावं याचा एक फॉर्म्युला सुचवतं.
त्यानुसार सध्या पंधराव्या वित्त आयोगाने एक फॉर्म्युला सुचवला आहे. कर आणि वित्तीय तरतूद, लोकसंख्या, क्षेत्रफळ, जंगल आणि पर्यावरण, उत्पन्नातील फरक, डेमोग्राफिक प्रदर्शन असं फॅक्टर लक्षात घेऊन हा फॉर्म्युला बनवण्यात आलाय. नेहमीप्रमाणे जी मागास राज्य आहेत त्यांना या फॉर्म्युल्यात झुकतं माप देण्यात आलं आहे. त्यामुळे ज्या राज्यांची लोकसंख्या जास्त आहे, ज्यांचं उत्पन्न इतर राज्यांपेक्षा खूप कमी आहे, ज्या राज्यांचं क्षेत्रफळ जास्त आहे त्यांना झुकतं माप देण्यात आलंय. आणि इथेच मग महाराष्ट्र मागे पडत आहे. मुंबईसारखी देशाची आर्थिक राजधानी, पुणे, नाशिक, संभाजीनगर यासारखी औद्योगिकदृष्ट्या प्रगत शहरं असताना देखील महाराष्ट्राचा वाटा कमी आहे. राज्यात जो केंद्रीय कर जमा केला जातो त्यातील एकोणपन्नास टक्के कर राज्याला केंद्राला द्यावा लागतो, तर एक्केचाळीस टक्के कर राज्याला वापरायला मिळत असतो. आणि जो केंद्राकडे एकोणपन्नास टक्के कर जात आहे तिथून महाराष्ट्राच्या वाट्याला नाममात्र रक्कम येते. त्यामुळेच आता केंद्राच्या वाट्यात राज्यांचा वाटा वाढवण्यात यावा अशी मागणी जोर धरत आहे. मात्र दक्षिणेतून अशी मागणी होत असताना आपले राज्यकर्ते मात्र चिडीचूप आहेत. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रावर अन्याय होत आहे का, की महाराष्ट्राने आपला वाटा युपी बिहारला देऊन त्यांच्या विकासाला हातभार लावला पाहिजे? तुमचं मत खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ महत्त्वाचा वाटत असेल तर जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.